श्री स्वामी समर्थ. सकाळी उठल्यावर जर हे संकेत मिळाले तर समजा स्वामींची कृपा आपल्यावर आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, आपण आज काही गोष्टींची तपासणी करून पाहणार आहोत की आज आपल्यावर स्वामींची कृपा आहे की नाही. खूप सोपी पद्धत आहे. यामध्ये कुठेही जाण्याची गरज नसून कोणालाही काही विचारण्याची गरज नाही. तुम्हाला स्वतःला काही गोष्टी आत्मपरीक्षण करायचे आहे. ते झाल्यावर तुम्हाला त्याची प्रचिती नक्की येईल की आपल्यावर स्वामींची कृपादृष्टी आहे की नाही. यामध्ये कुठल्याही प्रकारची पूजा किंवा उपाय करण्याची गरज नसून फक्त आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. स्वामींची कृपा आपल्यावर होण्यासाठी आपल्याला खूप काही तप करावा लागतो. तसेच आपण सर्वजण स्वामींचे भक्त असून त्यांची उपासना आपण करत असतो. रोज सकाळी आपण स्वामींची आराधना करतो व सकाळी किंवा संध्याकाळी आपण स्वामींचे नामस्मरण करत असतो, कारण स्वामींची कृपा आपल्यावर असावी म्हणून. रोज जे भक्त आराधना करतात स्वामींची, अशा भक्तांना स्वामी चांगले कर्म करण्यासाठी मदत करत असतात. तर काही वेळेस चांगल्या गोष्टी पार पाडाव्यात यासाठी सुद्धा स्वामी आपल्या हातातून काही कामे करून घेत असतात. पण आपल्यावर स्वामींची कृपा आहेत की नाही हे कसे समजून घ्यावे याबद्दल काही योग तपासून पाहावे. ते खूप सोपे आहे. त्यासाठी कुठलीही अवघड असे काम करण्याची गरज नाही.
ज्यावेळी आपण उठल्यावर काही संकेत आपल्या स्वतः स्वामी देत असतात, ते संकेत आपल्याला समजले तर त्या दिवशी आपल्याला कुठलीही चिंता राहत नाही. तो दिवस पूर्णपणे लाभ देणारा असतो, कारण स्वामींची कृपा असणार आहे. मग असे कोणते संकेत स्वामी देत असतात जेणेकरून स्वामींची कृपा आपल्यावर आहे की नाही हे समजेल. सकाळी उठल्यावर आपल्याला जर शंखाचा आवाज आला तर समजून जा की आपल्यावर आज स्वामींची कृपा आहे. आपण ज्या गुरुची सेवा व आराधना करतो त्याची कृपा दृष्टी आपल्यावर आज असणार आहे. त्याचबरोबर आपण दुसरा संकेत असा आहे, जर तुम्हाला स्वप्नात स्वामी आले आणि सकाळी उठल्यावर आपल्या लक्षात आले की स्वप्नात स्वामी आले होते, हा सुद्धा एक चांगला संकेत आहे. श्री स्वामी समर्थ हा जप कोणी करत असेल आणि हा जप आपल्या कानावर सकाळी पडत असेल किंवा श्री स्वामी समर्थ जप करत आहे असा भास होत असेल तर हा एक संकेत आहे की स्वामींची कृपा आज आपल्यावर असणार आहे. तर शेवटचा एक संकेत असा आहे की सकाळी कोणी एखादी व्यक्ती आपल्या दारावर काही मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने न जाऊ देता थोडी तरी मदत करावी. हा एक स्वामींचेच रूप सुद्धा असू शकते. हे चार संकेत जर आपल्याला मिळाले तर समजा स्वामींची कृपा आपल्यावर आहे. तर मित्रांनो, स्वामींचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच स्वामींचे व्हिडिओ आपण रोज आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.